नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी पी एम नरेंद्र मोदी यांनी अंगणवाडी सेविकांचं खूप महत्त्वपूर्ण जे काम आहे ते सांगितलेलं आहे. अंगणवाडी सेविकेंच्या खांद्यावर किती भार आहे ते त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु मोदीजींना माझी एकच विनंती आहे की फक्त सेविकांचे महत्त्व सांगून, त्यांची प्रशंसा करून त्यांचे पोट भरत नाही, तर त्यासाठी तुम्ही सेविकेंना, जर तुम्हाला सेविकेंचं एवढं महत्त्व माहिती आहे तर तुम्ही सेविकेंचं मानधन वाढ करा, त्यांना कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या. तर जाणून घेऊया नरेंद्र मोदी काय म्हणाले ते.
आंगनवाड़ी कार्यकर्ता हो या फिर ए एन एम, आप सभी राष्ट्र निर्माण के अग्रणी ही सिपाही हैं. आपके बिना देश में स्वस्थ मातृत्व की कल्पना करना भी मुश्किल है. मुझे खुशी है कि आप सभी देश की नींव को, देश के भविष्य को मजबूत करने में बहुत ही अहम भूमिका निभा रहे हैं. देश की हर माता, हर शिशु के सुरक्षा घेरे को मजबूत करने का जिम्मा आप सबने अपने कंधे पे उठाया है.
तर बघा, अशा पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सेविकेंना कशा पद्धतीने त्यांनी त्यांचा भार उचललेला आहे हे सर्व सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. परंतु नरेंद्र मोदींना माझी एकच विनंती आहे की फक्त प्रशंसा करून, फक्त महत्त्व सांगून अंगणवाडी सेविकांचं पोट भरणार नाही, तर त्यांनासुद्धा त्यांचं घरबार चालवायचं असतं, त्यांचंसुद्धा कुटुंब आहे, त्यांनासुद्धा उन्हाळी सुट्टी हक्काची सुट्टी आहे, ती एक पूर्ण महिनाभर भेटायला पाहिजे. तसेच बघा, त्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे कर्मचाऱ्यांचा दर्जा भेटला पाहिजे, त्यांनासुद्धा वेतन श्रेणी लागू झाली पाहिजे. अशीच माझी नरेंद्र मोदी यांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही समस्या किंवा अडचणी असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर नक्कीच देईल. धन्यवाद.